हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. लास्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल, तुम्हाला कल्पना असेलच की आम्ही अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले होते आणि त्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत तुळजापूरला. तुळजापूरच्या देवीचे दर्शन घ्यायचे. पौर्णिमा आहे आज आणि पौर्णिमेची देवीची ओटी भरायची आहे. आणि तुळजापूरला जाण्याचा निर्णय घेण्यामागे अजून एक कारण आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. तर चला, आता आम्ही निघालो तुळजापूरच्या दिशेने. परंतु आपले प्रशांतजी अजून एवढे बरे नाही झाले आणि त्यांना थोडंसं गिडीनेस, मेडिसिन हायर अँटीबायोटिक घेत असल्यामुळे त्यांना जरा गिडीनेस आला आहे. तर आम्ही आता सोलापूरवरून मग एक ड्रायव्हर हायर करतोय, ऑनलाईन ड्रायव्हर. ऑन ड्रायव्हर भाऊ आम्ही अपॉइंट केले, ते आता सोलापूरवरून आम्हाला ते भेटणार आहे गाडी चालवण्यासाठी, कारण यांची तब्येत बिघडायला नको त्याच्यासाठी मग आम्ही काळजी घेतोय. तर चला, आपण आता जाऊ देवीच्या दर्शनाला. आणि हैदराबादमध्ये चांगले गहू भेटत नाही म्हणून आम्ही चक्क आत्ता सोलापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, हे बॅक साईडने हा मुलगा आम्ही ॲज अ ड्रायव्हर म्हणून, म्हणजे हे ड्रायव्हर भैया आहे, ड्रायव्हर भाऊ आहेत जे इथून पुढे गाडी चालवणार आहेत. आणि आपले प्रशांतजी किराणा दुकानामध्ये गहू घेण्यासाठी गेले, कारण आमचा एवढा बॅड एक्सपिरियन्स आहे ना. त्या माझ्या मैत्रिणी हैदराबादमध्ये राहताना मी त्यांना हेच सांगेल की तुम्ही पोळ्या बनवता का बुवा, आणि बनवता तर तुम्ही कुठून गहू घेता, आम्ही कुठून गहू घ्यायला पाहिजे जेणेकरून आमच्या पण पोळ्या छान होतील. करीनाने तिला एवढं गरम होतं, तो वेल्वेटचा ड्रेस कसा खूप जाड, त्याच्यामुळे तिने कुर्ती काढून ठेवली. ॲक्च्युली आहे ना, मला आहे ना स्वप्न पडलं होतं एक साधारण पाच सहा दिवसापूर्वी, आणि मला ना माझे पडलेले स्वप्न आठवत नाही, परंतु हो माझ्या स्वप्नामध्ये ना नऊवारी साडी, हळद कुंकू अशा गोष्टी होत्या, एवढंच मला आठवतं. आणि त्याच्यामुळे मग मला मी त्याच दिवशी सकाळी, मला स्वप्न तर पूर्ण आठवत नव्हतं, परंतु मी त्याच दिवशी असं सकाळी ठरवलं होतं की आपण देवीच्या दर्शनाला जाऊ बुवा. आमच्या लग्नाला तर बरीच वर्ष झाली, पण प्रशांतजींच्या आई काकवा आता त्यांच्या थ्रूच कुलदेवी, आता आमची जी कुलदेवी आधी तुळजाभवानी आहे, मग धारची देवी आहे कळलं, मग नंतर आता असं कळलं की थोड्या वर्षापूर्वी असं कळलं की कलकत्त्याची कालिका आहे. तर ॲक्च्युली मी ना असं ठरवलं होतं की जून जुलैमध्ये जेव्हा प्रतीक करीना येतील ना तर आपण कलकत्त्याच्या कालिकेच्या दर्शनाला जाऊ, असं माझ्या मनात सहज येऊन गेलं होतं. मी काय असं बोलली वगैरे नव्हती, पण माझ्या मनात होती ती भावना. पण आता एवढं लांब तर जाणं शक्य नाही, प्रशांतजींना सध्या थोडं बरं वाटत नाही आहे, नाही तर त्यांना किती लांबचा प्रवास असो आम्ही बाय रोडच जातो कुठेही जायचं असलं तरी. पण सध्या त्यांना बरं नाही आहे म्हणून मग सध्या काय पॉसिबल होणार नाही. मग आता आणि अक्कलकोटला आलोच आहे तर मग मी प्रशांतजींना म्हटलं जायचं का, तर ते बोलले हो.
पण मग नंतर म्हटलं परत दीडशे किलोचं हे वाढतंय प्रवास, मग कॅन्सल करायचं का? ते ते बोलले नाही, आता एकदा तू तोंडातनं वाक्य काढलं ना, आता जाऊन येऊ. तर म्हणून मग आम्ही ड्रायव्हर घेतलेले आहे इथून पुढच्या प्रवासाला. आणि आता आम्ही तुळजापूरला देवीच्या दर्शनासाठी चाललो आहे. प्रशांतजींनी गहू घेतले की मग आम्ही जाणार. अजून या माझा तर उपवास आहे, ह्या दोघांनी जेवणही केलं नाही सकाळचं. तर करीनाला भूक लागली, आता लवकरच ते दोघं आता जेवण करतील. हो ना करीना? हो ना बाळा? हे बघा बाळ कसं लाजतंय आपलं. आता संध्याकाळचे पाच वाजत आले आणि जिकडच्या तिकडच्या पद्धती असतात. माझ्या माहेरी वटपौर्णिमेचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो, परंतु माझ्या सासरी अंतापूरकडे पो वटपौर्णिमेच्या दिवशी पुरणाचाच स्वयंपाक असतो आणि वडाची पूजा करून आली, वटवृक्षाची पूजा करून घरी आले की लगेच उपवास सोडतात. तर आपण सासरचीच पद्धत फॉलो करतो नाही का. आणि आता ऑलमोस्ट पाच वाजायला आले, त्याच्यामुळे मी आता उपवास सोडून घेते. उपवास सोडण्यासाठी मी इथे घेतलेले आहे पनीर पराठा आणि दही. मिस्टर प्रशांतजी यांनी मसूरची भाजी आणि पोळी, सकाळचं जेवण नाहीये. करीनाने पण पनीर पराठा घेतलेला आहे आणि आता आम्ही जेवण करतोय. या जेवायला तुम्ही पण, बघून तर छान वाटतंय पराठे, खाल्ल्यानंतर बघ. या जेवायला व्ह्युअर्स, या या. आणि तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेलच, अक्कलकोट आणि तुळजापूरमध्ये खूप काही असा डिस्टन्स नाही आहे. आणि पूर्वी जेव्हा आम्ही हैदराबादला राहायचो ना, तेव्हा ज्या वेळेस आम्ही महाराष्ट्रात जायचो, गेलो की आम्ही दोन्हीकडे जायचो नाही का, प्रशांतजींच्या घरी, माझ्या घरी, तर तेव्हा प्रत्येक वेळेस आम्ही जाताना अक्कलकोट आणि तुळजापूर करूनच जायचो. तर तेव्हा हीच माहिती होती मला की आपली कुलदेवी तुळजाभवानी माता आहे असं. तर आम्ही नेहमी दर्शनाला जायचो तुळजापूरला तेव्हा. आणि आम्ही आता तुळजापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. तुळजापूरमध्ये म्हणण्यापेक्षा मंदिराच्या जवळच पोहोचलेलो आहोत आता. हे बघा, आम्ही ड्रायव्हर घेतलेला आहे ना सोलापूरवरून, तर तो सांगतोय गाडी थोडी लांब पार्क करावी लागेल. पर आमचे साहेब त्याला सांगता, ए गाडी इथेच राहू दे, तुला कोणी काय म्हटलं तर मला फोन कर. बरं सर, चला. त्याला नंबर दिला. आता आम्ही निघत आहोत, इथून जवळ आहे दर्शनाला. हा, आपण ते तिथे करायचो, मग त्याला सांगायचं ना एकदम. इथं मला हे घ्यायचंय बरं का, ओटीचं. मी बघते कुठल्या दुकानातून घ्यायचं. आम्ही अनेकदा आलोय तुळजापूरला, पण लास्ट टाइम कधी आलो ते मला आठवत नाही. तर इथे मी देवी करण्यासाठी नऊवार साडी आणि याच्यामध्ये हे मणी मंगळसूत्रे, बांगड्या, जोडवे, हळद कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर नारळ, फुलं, हळद कुंकू हे देखील आहे. तर आता आम्ही जाणार आहोत दर्शनाला.
लास्ट व्हिडिओ बघून बऱ्याच ताईंनी कमेंट केले की दादांना गर्दीमध्ये मास्क लावायला लावा. इवन डॉक्टरांनी सुद्धा प्रशांतजींना तसंच सांगितलंय, परंतु ते म्हणता नाही मी नाही लावू शकत, त्यांना मास्क लावल्यानंतर खूप सफोकेशन होतं. मी बरोबर एक नाही तर दोन मास्क घेतले होते, परंतु त्यांना मास्क लावल्यावर खूप अनकम्फर्टेबल होतं म्हणून त्यांनी मास्क लावला नाही. आणि ते असंच म्हणत होते की देवाच्या दारात काही नाही होणार मला. तर बऱ्यापैकी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं याआधी आम्ही बऱ्याचदा आलो आहे तुळजापूरला, पण लास्ट टाईम कधी आलो ते मला आठवत नाही, कारण हैदराबाद सोडूनच आता ऑलमोस्ट आम्हाला चौदा वर्ष झाली. तर काय झालं माहिती आहे का, जेव्हा आम्ही मध्ये गेलो ना तर गर्दी होती जरा. आणि प्रशांतजींचं पहिल्यापासून हाच स्वभाव आहे, म्हणजे ते प्लीज त्याच्यात कुणी काही गैरअर्थ काढू नका, ते असं खूप गर्दीमध्ये नाही का मंदिरांमध्ये लोटालोटी असते, लाईनीत उभं असता, तर त्यांचा हेल्थचा विचार करून त्यांना ते खूप अनकम्फर्टेबल होतं, म्हणून ते कधीच कुठल्या मंदिरात असं लाईनमध्ये लागून दर्शन घेत नाही. तर ह्या मंदिरात आम्ही याआधी जेव्हाही आलो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन घ्या पहिले तर तुम्ही. इथे आम्ही सगळ्यांनी तेलाच्या बाटल्या घेतल्या होत्या आणि तेल गणपती बाप्पाला अर्पण केलं दिव्यामध्ये. तर जेव्हाही आम्ही तुळजापूरला आलो ते व्ही आय पी दर्शन पैसे भरून आम्ही घेतो, पण ह्यावेळेस मला मध्ये खूप गर्दी नाही वाटली. तर आम्ही इथे गेलो आणि लेफ्ट साईडला गेलो मंदिराच्या, आणि तिथे लोक तर ते विचारतात मंदिर व्ही आय पी दर्शन घ्यायचं का, व्ही आय पी दर्शन घ्यायचं का, पाच मिनिटात दर्शन, दहा मिनिटात दर्शन, असं तुम्हाला दोन तास लागतील. हे बघा इथे प्रशांतजी शोधत होते की आपण कोणीतरी पकडू बुवा. एक मिळाले आम्हाला, त्यांनी आम्हाला तिघांचे पंधराशे रुपये सांगितले. विषय पंधराशे रुपयाचाही नव्हता. मला असं वाटत होतं की नाही बुवा आपण थोडेसे कष्ट देवदर्शनासाठी घ्यायला पाहिजे, आपण इथपर्यंत आलोय तर थोडंसं लाईनीत लागायला पाहिजे. आणि खूप गर्दी नव्हती. हे बघा मध्ये ह्या ज्या बनवल्या आहे ना क्यू इथे लाईन लावण्यासाठी, ह्या दोन तीन हॉलमध्ये तर रिकाम्या होत्या, शेवटच्या एका हॉलमध्ये फक्त भरलेलं होतं. तर मग मध्ये गेल्यावर प्रशांतजींनाही वाटलं की हां ठीक आहे, खूप वेळ नाही लागणार. नाही तर आधी त्यांना माझा राग येत होता की काही नाही म्हणते बुवा, पण मला असंच वाटतं की थोडे तर कष्ट आपण घेऊ शकतो ना देवाच्या दर्शनासाठी. तर मग इथून आम्ही गेलो आणि नंतर ह्या बघा ह्या ना ह्या बायकांचा पूर्ण ग्रुप होता एक, तर आहे ना त्या एकदम अशा पळत पळत त्यांनी सगळ्यांनी आम्हाला क्रॉस केला. मग मी नंतर प्रशांतजींना म्हटलं अहो त्यांना आपण मागे राहून जाऊ म्हटलं, पुढे आपल्याला ते नडेल. मग आम्ही राहिलो आणि त्या ताई ज्या होत्या सगळ्या त्या खूप उत्साही होत्या. पुढे तुम्हाला दिसेलच त्यातल्या काही एक दोन ताई तर खूप डान्स वगैरे करत होत्या. आणि का कुणास ठाऊक पुढे जा गेल्यावर त्यांना स्वतःलाच रिअलाईज झालं, त्या सगळ्यांनी आम्हाला असं म्हणे नाही नाही हे आपल्या पुढे होते, आपण त्यांना मागे टाकलं, जा ताई तुम्ही पुढे जा, दादा तुम्ही पुढे जा. आणि त्या अक्षरशः लाईन असं जागा करून करून त्यांनी आम्हाला जागा करून दिली की तुम्ही पुढे जा, तुम्ही पुढे जा असं. प्रशांतजी तर म्हणत होते काही नाही काही नाही ठीक आहे, मी पण म्हटलं काही नाही ठीक आहे, पण ते बोलले नाही नाही जा म्हणे, जा पुढे जा. आणि त्यांनी स्वतःहून आम्हाला मग पुढे का जा पाठवलं की जा तुम्ही पुढे असं.
आणि त्यातले या बघा, या ताई नऊवारी नऊवारी साडी घालून चक्क इकडे असं हे झाल्या. प्रशांतजी बोलल्या हो का, नाही तर देवी पळून जाईल म्हणे, बरं झालं तुम्ही अशी उडी मारली. जोक पण करत होते प्रशांतजी त्या ताईंशी. तर हे बघा, शेवटच्या गाभाऱ्यामध्ये एवढी गर्दी होती, तरी पण खूप काही नाही, म्हणजे दर्शन वगैरे करून आम्हाला एक तास पण लागणार नसेल बाहेर यायला. परंतु काय झालं, मेन गाभारा जिथे आहे देवी, तिथून प्रशांतजी लवकर बाहेर पडले. त्यांना का कुणास ठाऊक खूप घाई होती त्यांना. आपण एवढे त्रास प्रवास करून जायचं, मग माझं असं असतं की डोळे भरून देवाला बघून घेऊ ना आपण. ते खूप पटकन बाहेर पडले आणि माझ्या हातात ना एक पाचशेची नोट होती व दानपेटीत टाकायला. पण मध्ये ना सिक्युरिटीच्या ड्रेसमध्ये असलेले भाऊ ते बोलले की बाहेर आपण ओटी भर भरू म्हणे, तिथे तुम्ही दक्षिणा द्या. मग मला कळून गेलं की यांनी पैसे ब बघितले म्हणून हे आपल्याला असं सांगताय. पण आपण काय विचार करतो, आपण एवढं लांब आलोय, ठीक आहे ना, गेले तर म्हणजे द्यावे लागले तर द्यावे लागले, पण आपली विधिवत सगळी पूजा व्हावी म्हणून मग मी आणि करीना म्हटलं ठीक आहे. तर मग प्रशांतजी गेट ओलांडून बाहेर गेले होते, तर प्रशांतजींना तिथल्या गार्डने मध्येच येऊ दिलं नाही आणि आम्हाला मात्र त्या भाऊंनी परत मेन गाभाऱ्यात नेलं. आम्हाला सांगितलं की देवीकडे बघत राहा. आम्ही दोघी देवीकडे बघत राहिलो. आम्हाला आमचे नावं, कुळं, प्रशांतजी, प्रतीक सगळ्यांचे नावं सांगितले आणि ते आशीर्वाद देता पंडितजी, म्हणजे ते गार्ड भाऊंनी पंडितजींना करायला लावलं ते सगळं. मग ते सगळं आम्ही केलं, डोकं टेकवलं देवीसमोर आणि पूजा वगैरे झाल्यावर मग जेव्हा बाहेर पडलो ना तेव्हा प्रशांतजी असं सर्कल करून मग तिकडे येऊन लागले होते आणि मग तिथे आम्ही कापूर वगैरे पेटून देवीची आरती केली. तर प्रशांत
डोंगराची हवा आईला सोसना गार असं काहीतरी गाणं त्या म्हणताय. करीना मॅडम, तुम्ही कोणतं गाणं म्हणाल? ते बघा, या बाई, या मावशी डान्स करतात. ते बघा, या मावशी डान्स
अनेक ठिकाणी आपल्याला हे बघायला भेटतं की तुम्ही पैसे जर दिले तर तुम्हाला छान असं देवाचं दर्शन घेऊन दिलं जातं. ते चुकीचं आहे, परंतु आपल्याला देवाला डोळे भरून बघायचे असतात. मग त्यावेळेस आपल्याला चुकीच्या जरी वाटल्या काही गोष्टी तरी मग त्या आपण करतो. तर तसंच आम्ही इथे केली आरती वगैरे झाली आमची करून आता. आणि आता आम्ही इथे देवीची मूर्ती बघतोय, मेन गाभाऱ्यातली स्क्रीनवर दिसते तिथे. आणि तिथून निघाल्यानंतर काही बायका जे आहे त्या त्यांच्या ते काय अंगात येणं म्हणतात देवी आली असं, तर मग त्या जे काही चालू होतं पुढे तुम्हाला दिसेल. आणि ते करीना मला विचारत होती की मम्मी ह्या आंटी असं का करताय, ह्या आंटी असं का करताय.
तर मी तिला बोलले की असं म्हणतात की देवी आली बुवा त्यांच्या अंगात. आता या गोष्टींवर माझाही काही असं म्हणजे मी काही कमेंटच नाही करणार, मला नाही माहिती की काय असतं बुवा हे, पण बऱ्याचदा आपण देवीच्या मंदिरात गेलं तर तिचं आपल्याला असं बघायला भेटतं.
सात वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि आमचे दर्शन वगैरे झाले छान, तुम्ही बघू शकता. आणि निघालो आता आम्ही मंदिरातनं बाहेर जातोय. प्रशांतजी काय करताय मोबाईलमध्ये? आता रात्रीचे साडे अकरा वाजले, साडे पंधरा तास लागले जवळजवळ आम्हाला. परंतु आनंद या गोष्टीचा आहे की दोन्ही ठिकाणी आमचे दर्शन छान झाले. अक्कलकोटलाही छान झालं आणि तुळजापूरलाही छान झालं. तर आता जरा हे सगळं रिमूव्ह करावं लागेल, फ्रेश व्हावं लागेल. पटकन फ्रेश होऊन चेंज वगैरे करून झोपून घेणार आहे. Good night. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Good night. Love you all. Bye bye.